सोलापूरमध्ये अबू आझमीच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं आणि होळी साजरी करण्यात आली. शिवराज प्रतिष्ठानच्या वतीनं अबू आझमी, राहुल सोलापूरकर यांच्यावर मुक्का लावण्याची विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेली आहे. सोलापुरामध्ये शिवगंगा मातेला होळी निमित्तानं 521 किलो द्राक्षांची आरस करण्यात आली. यावेळी देवीचा पूर्ण गाभारा मंडप भक्तांनी दिलेल्या तब्बल 521 किलो द्राक्षांच्या आरासीमुळे फुलून गेलेला होता. द्राक्षांची आरास पाहण्यासाठी देवी भक्तांनी मोठी गर्दी केली. सोलापुरात होळी करा लहान पोळी करा दान हा उपक्रम राबवण्यात आला.
होळीमागील मुख्य हेतू आणि विचार हा विचार प्रत्येकाने करावा.
या उपक्रमामध्ये 1000 पोळ्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं संकलित करण्यात आल्या.
आपण पर्यावरणपूरक अशी छोटीशी होळी करून पुरणपोळी गरजूंना दान करू शकतो.
या पोळ्या गोरगरिबांना वाटल्या जाणार आहेत.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या या उपक्रमामध्ये सहभागी व्हा.
रत्नागिरीचं ग्रामदैवत असलेल्या भैरी मंदिरामध्ये मध्यरात्रीपासून शिमगोत्सवाला प्रारंभ झालाय. मिऱ्या गावातील ग्रामदेवतांच्या पालख्या आज भैरी देवस्थानच्या भेटीकरता आलेल्या आहेत. या भेटीसाठी भैरी मंदिराच्या दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेच्या मध्यरात्री पालख्यांची भेट होत असते. यावेळी पालख्यांची भेट पाहण्याकरता रत्नागिरीकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुंबईच्या कुलाबा कोळीवाड्यामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही होळीचा सण साजरा करण्यात आला. होळी निमित्तानं कोळी बांधवांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केलेली होती. त्यांना पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. दरम्यान मुंबईसह अलिबाग पट्ट्यामधील कोळीवाड्यांमध्ये होळी तितक्याच उत्साहात साजरी केली जाते. रत्नागिरीमधील पालीमध्ये उद्योगमंत्री उदय सामंत यांनी शिमगोत्सवाला हजेरी लावली. यावेळी उदय सामंत यांनी ढोल ताशा वाजवत आनंद साजरा केला. त्याचबरोबर जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनीही शिमगोत्सवाचा आनंद घेतला. लातूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात होळी सण उत्साहात साजरा झाला. कासार शिरशी इथे कोराळीमध्ये होळी जल्लोषात साजरी झाली. नागरिकांनी परंपरागत रीतिरिवाजांचं पालन करत होळीचा सण साजरा केला.
सांगलीमध्ये कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेसाठी पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. गरजूंसाठी केलेल्या योजना केवळ कागदावरच राहिल्याचा आरोप करत संतप्त कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देण्याचा प्रयत्न केला. नाशिक शहरामधील गंगापूर रोड परिसरामध्ये दारू पिऊन धिंगाणा करणाऱ्यांवर टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली. गंगापूर पोलिसांनी त्यांना चांगला चोप दिला. गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीचे प्रकार वाढलेले आहेत आणि त्यामुळे नाशिकमध्ये पोलीस सतर्क झाले. नाशिक शहरामध्ये दुचाकी आणि मोबाईल चोरट्यांना मुंबई नाका पोलिसांनी अटक केली आहे. या चोरट्याकडून 4 दुचाक्या आणि 16 मोबाईल्स असा एकूण 3,74,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी सापळा रचत ही कारवाई केली आहे. सोलापुरात तापमानाचा पारा 40 अंश सेल्सिअसवर पोहोचला. यंदा उन्हाच्या सुरुवातीलाच तापमान 40 पार केलेलं आहे आणि त्यामुळे सोलापूरकरांना कडक उन्हाचा सामना करावा लागतोय. त्यासाठी घराच्या बाहेर पडताना नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. अकोल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी होळी साजरी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी केलेल्या विकृत साहित्याची होळी करण्यात आली आहे. त्याचबरोबर शासनानं ही विकृत साहित्याचा भाग हटवावा अशी मागणी सुद्धा अमोल मिटकरी यांनी केली आहे. कोल्हापूरमध्ये बिबट्याची शिकार करून त्याचे कातडं विक्री करता घेऊन आलेल्या दोघांना अटक झाली आहे. चंदगडमधल्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. या दोघांकडून बिबट्याचं कातडं त्याचबरोबर इतर मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये होळी धुलिवंदन शांततेमध्ये पार पाडण्यासाठी पोलिसांनी 518 गुन्हेगारांना 3 दिवस गावबंदी केली आहे. होळी आणि धुलिवंदनाच्या दिवशी शांतता भंग होऊ नये यासाठी आणि त्याचबरोबर कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांनी कडक पावलं उचलली आहेत. नाशिकच्या येवल्यामधील मालेगावात बनावट देशी दारू कारखान्यावर कारवाई करण्यात आली आहे. यावेळी संपूर्ण कारखाना उद्ध्वस्त केलाय. त्याचबरोबर 8,86,000 रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी 3 आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. कोल्हापुरातील मान इथल्या केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये होळी निमित्तानं बोंब मारण्याची प्रथा जोपासण्यात आली आहे. मनामधील वाईट गोष्टी आणि नकारात्मक विचारांना दूर करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. तर वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करण्यासाठी हा उपक्रम राबवला गेला. भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारण्यात आलेलं आहे. या मंदिराचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडणार आहे. या कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा ठाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलाय.
चंद्रपुरामध्ये 3 एप्रिलपासून चैत्र नवरात्र यात्रेला सुरुवात होणार आहे. या यात्रेची जोरदार तयारी सुरू आहे. आमदार किशोर जोरगेवार यांनी या तयारीचा आढावा घेतलाय. भाविकांना आध्यात्मिक शांती आणि सुरक्षित दर्शन मिळावं यासाठी उत्तम व्यवस्था करा अशा सूचना जोरगेवारांनी प्रशासनाला केल्या आहेत. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा 40 अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. प्रशासनानं उष्माघाताचे रुग्ण हाताळण्यासाठी उपाययोजना सुद्धा सुरू केल्या आहेत. जिल्हा रुग्णालयामध्ये उष्माघातासंदर्भात कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. वाढत्या उन्हामुळे पपई, केळी यासह रबी हंगामाच्या पिकांना नुकसान होण्याची शक्यता आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याच्या बीडमधील घरावर अखेर बुलडोझर चालवण्यात आलाय. खोक्याच्या ग्लास हाऊस नावाच्या घरावर बुलडोझर चालवलाय. वन विभागाच्या जमिनीवर त्यानं बेकायदेशीरपणे घर उभारलेलं होतं आणि त्यामुळे वन विभागानं ही धडक कारवाई केली आहे. खोक्या असो वा बोक्या कुणालाही सोडणार नाही असा इशारा स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेला आहे. खोक्याच्या अनधिकृत घरावर वन विभागानं बुलडोझर चालवला. राज्यामध्ये गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही असा इशाराही त्यांनी दिला आहे. जालन्यामधील दारूबंदी पथकावर जमावाकडून दगडफेक करण्यात आली आहे. यामध्ये 6 ते 7 पोलीस कर्मचारी जखमी झालेले आहेत. जखमींवर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जालना जिल्ह्यातील परतूरच्या गुळखंड तांडा इथली ही घटना आहे. दादा खिंडकर याला बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे. अटक केल्यानंतर उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख परमेश्वर सातपुते यांनी खिंडकरवर गंभीर आरोप केलेत. खिंडकरनं घरावर हल्ला करून गाडीची तोडफोड केली होती असा आरोप सातपुते यांनी केलेला आहे. तो वाल्मिक कराडपेक्षाही मोठा गुन्हेगार आहे, त्यामुळे त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी सातपुतेंनी केली आहे. केडीएमसीमध्ये फेरीवाला मुक्त धोरणाला हरताळ फासण्यात आलेला आहे. कर्मचाऱ्यांनाच फेरीवाल्याकडून पैसे घेतलेले आहेत. पैसे घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. चोरीला गेलेले मोबाईल 200 मोबाईल अकोला पोलिसांनी त्यांच्या मूळ मालकांना परत केले. गर्दीच्या ठिकाणाहून आणि घरातून अनेकांचे मोबाईल चोरीला गेलेले होते. पोलिसांनी विशेष मोहीम राबवून चोरट्यांना शोधून काढलेलं आहे. त्यांच्याकडचे मोबाईल घेऊन मूळ मालकांना देण्यात आले. गोंदियामधील कासेवाही गावामध्ये तलवार बाळगणाऱ्या आरोपीला अटक झाली आहे. दहशत पसरवण्यासाठी हा आरोपी स्वतःजवळ तलवार बाळगत होता. यावेळी पोलिसांनी तलवार जप्त केली आहे. मुंबईमध्ये पुन्हा एकदा मराठी भाषेला डावललं गेल्याची घटना समोर आली. गंभीर बाब म्हणजे LIC कडूनच हा प्रकार घडलेला आहे. उत्तर मुंबईमधील कांदिवली पूर्व LICचं कार्यालय आहे. तिथे चक्क गुजराती भाषेमधले LICचे फॉर्म ठेवलेले आहेत. याची माहिती मनसेला समजल्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी LICच्या कार्यालयावर धडक दिली.